नमस्कार, मी सौ प्रेमा खांडवे, मनस्पर्शी साहित्य परिवारद्वारा आयोजित कथेच्या मळ्यात रमताना या उपक्रमाअंतर्गत अभिवाचन करीत आहे. विनोदाचे मळे या माझ्या विनोदी कथासंग्रहातील कथा सायोनारा सायोनारा ऐका तर मग. आजही तो दिवस आठवला की मला इतकं हसू येतं ना की काय सांगू. त्या दिवशी जी घटना घडली ना, तशी घटना आजवर कधी घडलीच नव्हती. काय म्हणता, तुम्हालाही ती घटना ऐकायची आहे? नक्की नक्की ऐका, तुम्ही खळखळून हसाल, 100% गॅरंटी. हसणाऱ्या चेहऱ्याची शपथ घेऊन सांगतो हं. मंडळी ऐका हं. त्या दिवशी 5-6 वाजताची वेळ होती. उन्हं हलके हलके एक एक पायरी उतरून घरी परतत होती. मुंबईच्या रेल्वे स्थानकातली गर्दी ताटातील भरल्या वाटीतून वाहणाऱ्या आमटीगत वाहत होती. उंच, बुटके, लठ्ठ, रोड, बारक्या डोळ्याचे, बटबटीत डोळ्याचे, सरळ माने, वाकड माने, उंट माने, सर्व छापांचे लोक विविध रंगी विविध ढंगी पोशाख केलेले ये जा करीत होते. माणसांची तर माणसांची, पण रेल्वे गाड्यांची अविरत ये जा सुरू होती. नुकतीच डेक्कन क्वीन महाराणीच्या थाटात दाखल झाली. आपलं धडधडतं हृदय घेऊन अनिमिष नेत्रांनी गर्दीला न्याहाळत होती. एवढ्यात सुपरफास्ट जम्मू तावी आपली काश्मीरी नजाकत घेऊन दाखल झाली. अगं बाई जम्मू तू, अगं किती दिवसांनी भेटतोय ना ग आपण. आणि काय ग या वेळेस इथं कशी तू? अगं रेल्वे खात्याचं नेहमीचंच आहे, कारभार यांचा बदनाम आपण. अगं बघ बघ, ती तामिळनाडू पण आली. अगं तुझ्या बाजूची ही देखणी रूप गर्विता नवी नवेली कोण ग? अगं तुला माहीत नाही, ही आहे आपल्या मोदीजींची बुलेट ट्रेन. अगं हीच का ती बुलेट सारखी धावणारी गाडी? होय, मीच ती नवीन महाराणी. मी फक्त मोठ्या मोठ्या शहरात थांबत असते, खेड्यापाड्यात जात नाही मी. अगं बाई, म्हणजे तू तर VIPची श्रीमंताची राणी. हो, म्हणूनच तर मी महाराणी. खड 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 असा आवाज काढीत एक काळकुटली मालगाडी त्या रूपसुंदऱ्यांच्या घोळक्यात खट्ट खट्ट आवाज करीतच थांबली. ही बघा आली डुक्कुम डुक्कुम गाडी. अगो बाई, कोण ग ही काळीकुट्ट गाडी?
अगं ही तर ओझे गाडी. अगं पण हिला काही नाव गाव नाही का? बुलेटने आपल्या बुलंद आवाजात विचारले. अगं सारे हिला मालगाडी म्हणतात. खट्टारा मालगाडी, डुक्कुम डुक्कुम. ही ही ही. साऱ्या फिदी फिदी हसल्या. बिचारी मालगाडी दुःखी झाली. हलकेच पुटपुटली, जरी मजला नाही रूप परी मजपाशी गुण, जरी आहे मी मंदगती देशाच्या व्यापारा देते गती. आ हा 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 बाईसाहेब, आजच्या जगात गुणांना कोण विचारतो? चमकता दमकता रुपडा पाहिजे या बुलेटसारखा. काय ग सख्यांनो, खरं ना? अगदी बरोबर, साऱ्या एक सुरात. अगं तुझ्याजवळ ना रंग ना रूप आणि चाल तर डुक्कुम डुक्कुम. आम्ही कोणी आलो की तुला ठेवतात मागे आणि आम्ही जातो झोकात. धाड धाड धाड. बिचारी मालगाडी उगी मुगीच राहिली. येईल येईल, माझाही एक दिवस येईल. आणि काय आश्चर्य, तो दिवस आजच आला की. इंजिनमधून आवाज येऊ लागला होता, घुई घुई. अगो बाई, हे काय? इंजिनमधून असा काय आवाज येतो आहे? आपले पायलट तर केव्हाच उतरून गेलेत, मग हा आवाज कसा येतोय? अरे पुन्हा घुई घुई. इंजिन चालू आहे वाटतं. आपले पालक चालक इंजिन बंद करायला विसरले की काय? अरे वा, मग काय मज्जाच मज्जा. आता बघाच तुम्ही कशी धमाल उडवून देते आणि या साऱ्या रूपसुंदऱ्यांना, रूपसुंदऱ्या सुसुंदऱ्यांना चांगलाच इंगा दाखवते. मला हिणवता काय? आज बघावं कशी तुमची जिरवते. तुम्हाला अंगठा दाखवून तुमच्या आधीच पळते मी. हुर्यो. आता कसंही करून इथून सुटायचं. सारी ताकद एकवटायची. दे धक्का, मार धक्का, दे धक्का, जय बजरंगबली, भले शाबाश. इंजिन झोपेतून जागलं वाटतं. पुन्हा दे धक्का, मुन्नाबाई लगे रहो, मार धक्का, दे धक्का. खडखड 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 खडखड. इंजितून झोपेतून जागलं वाटतं बाबा. ए इंजिना, आता पेंगू नको रे, चांगला जागा हो आणि चल पड बरं, चल लवकर, संधीचा फायदा घेऊ. चल चल मेरे साथी, चल यार दे धक्का. गाडीच्या सततच्या धक्क्याने बिचारं इंजिन झोपेतून जागं झालं, धडपडत उठलं आणि खड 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 करत चालूच लागलं.
मालगाडी आश्चर्याने अवाक आणि आनंदाने विभोर जोरदार लकेरा घेत, सायोनारा सायोनारा सख्यानो सायोनारा, मैं चली मैं चली मुझे रोको न कोई, मैं तो सबसे आगे चली. मालगाडी निघालेली बघून साऱ्या रूपगर्विता पुतळ्यागत स्तब्ध आणि भानावर येताच, अगं अगं ही गेली की ग, आपल्याला अंगठा दाखवत गेली, आपल्या आधीच गेली. केवढा हा आपला घोर अपमान. बाई बाई बाई, काय म्हणावे या अगोचर मालगाडीला. सिग्नल नाही, हरिझेंडी नाही, कुणाचा काही धाकच नाही. काय म्हणावे या बेशिस्त कार्टीला. अगं तिने आज आपलं चांगलंच नाक कापलं अन धडा शिकवला. बाई बाई, आपलं गर्वाचं घर खाली केलं ग. ए चुप बसा, वेड्यासारखं वाटेल ते बडबडू नका. बुलेट ट्रेन बुलंद आवाजात गरजली. तिला तर चांगलीच मिरची झोंबली होती. स्टेशन बाहेर पडलेल्या मालगाडीचा ठिपका हळूहळू दूर जाताना दिसू लागला. तसं मुंबई स्टेशनला खडबडून जाग आली. अरे ह्यावेळी ही मालगाडी कशी सुटली? लोको पायलटची हिंमतच कशी झाली? त्यांना चांगलं खडसावून जाब विचारा. हॅलो हॅलो, काय बोलता सर? आम्ही दोघं तर कॅन्टीनमध्ये आमलेट फ्राय होण्याची वाट पाहत बसलो आहोत. आमच्याशिवाय गाडी निघेलच कशी? अरे गाडी निघाली आहे, स्टेशनच्या बाहेर पडली आहे. बाहेर येऊन आपल्या डोळ्यांनी बघा जरा, दूरवर एक टिपका दिसतोय. ताबडतोब केबिनमध्ये हजर व्हा. अरे अमित, चल लवकर धाव, आपली गाडी सुटली. अरे पण आता गाडी सुटली ना, मग आपण कशाला धावायचं? मूर्खासारखं बोलू नकोस. ते बघ, तो दूरवर ठिपका दिसतोय ना, ती आपली गाडी आहे. काय सांगतोस? खरं आहे काय सारं? आई शपथ खरं. मेलो, ठार मेलो रे आपण. अरे गाडी अशी आपोआप सुरू झालीच कशी? अरे नक्की भूताटकी असणार. अरे भूत रात्री प्रगट होतात, संध्याकाळी नाही. मग हा नक्कीच काहीतरी घातपात. चल चल लवकर सरांकडे केबिनमध्ये. केबिनमध्ये अख्खी रेल्वे यंत्रणा जमली होती. साऱ्यांचे गंभीर चेहरे, जणू काही जवळचंच कोणीतरी गेलं. आले आले लोको पायलट आले, सारेच ओरडले. तुम्ही दोघं इथे असताना गाडी स्टेशन बाहेर गेलीच कशी? सरांनी विचारले. सर आम्ही तेच विचारतोय. आता ते तुम्हालाच माहिती असायला हवं की मला. सरांचा आवाज आता चांगलाच तापला.
सर, ते फक्त एकट्या गाडीलाच ठाऊक. अमित हळूच पुटपुटला. तुमचा कोणावर संशय? सर, नावालाही संशय घ्यायला कोणाचे नाव नाही हो. तुमची गाडी कोणी हायजॅक केली असेल असं तुम्हाला वाटतं का? सर, ते काय विमान आहे हायजॅक व्हायला? साधी मालवाहू खटारा गाडी, तिला कोण पळवणार? एक जण मध्येच, मला वाटतं कोणाला तरी त्यातला माल लंपास करायचा असेल. आजकाल रेल्वे चोऱ्या फार होतात. छे हो, म्हणून काय त्याच्यासाठी अख्खी गाडी पळवतील? दिवसा ढवळ्या मुंबईच्या गजबजलेल्या रेल्वे स्थानकातून? छे छे, शक्यच नाही. सर, बिना पायलटची गाडी गेली म्हणजे नक्कीच भुताटकी असावी. ते नाही का एका सिनेमात बिना ड्रायव्हरची कार चालायची? चुप, काहीतरी मूर्खासारखं बोलू नका. आता हे सगळं कसं निस्तरायचं ते बघा. सर, शोध पथक बोलावूया का आपण? अहो, आता इथे काय शोध लावायचा आहे? गाडी इथून गेली ना, सर्वांनी बघितली ना. आता साप गेल्यावर भुई बडवण्यात काही अर्थ आहे का? सर, गाडीत साप होते का? अरे, यांना कोणीतरी चुप करा रे. आता कुणी निरर्थक वटवट करू नका. मी सांगतो तसे करा. तुम्ही दोघं लोको पायलट एक इंजिन घेऊन ताबडतोब निघा. मालगाडीचा पाठलाग करा. गाडीजवळ इंजिन पोचले की गाडीत उड्या घ्या. तेथील परिस्थिती बघून गाडीवर नियंत्रण मिळवा. जा, निघा लवकर. सर, एक मिनिट, एकच शंका आहे. आता काय तुमचं शंका कुशंका? सर, फक्त शंकाच हो, कुशंका किंवा दुसरी करंगळीवाली शंका नाही बरं. बोला लवकर, एक एक क्षण महत्त्वाचा आहे. सर, मला लांब उडी मारता येत नाही. मी एकदम बुटका. उडी मारताना मी मध्येच खाली बिल पडलो तर माझी सारी हाडं मोडतील. आणि हो, अजून माझे लग्नही व्हायचे आहे. काहीतरी शंका घेऊ नका. तुम्ही एकटेच नाही, तुमच्याबरोबर आर्मीचे कमांडोज आहेत. प्रथम ते गाडीत शिरतील आणि मगच तुम्हाला दोराच्या साह्याने गाडीत उडी घ्यायची. समजलं? ठीक आहे सर. पुढच्या स्टेशनला कळवा की सध्या कोणत्याही गाड्या सोडू नका. चला, सर्वांनी कामाला लागा. सतर्क राहा. मला सतत अपडेट देत राहा. Yes sir. म्हणून सारे पांगले. सारी यंत्रणा युद्ध पातळीवर कामाला लागली. इकडे मालगाडी मात्र अत्यानंदात मैचली मैचली गीत गात पूर्ण वेगाने धावत होती. इंजिनला धडाधडा धडका देत होती. इंजिनही त्याला वेसण घालणारे हात नव्हते म्हणून बेबंद आणि बेधुंद अवस्थेत कानात वारा भरल्यागत तुफान वेगाने धावत होतं. दुसऱ्या मागच्या इंजिनात गाडीचे पालन करते ठिपक्यागत दिसणाऱ्या मालगाडीचा पाठलाग करीत निघाले होते. कसंही करून मालगाडीला गाठायचं एकच लक्ष डोळ्यापुढे ठेवून जीव पणाला लावून इंजिन पळवत होते. सर, जर भूत मालगाडी चालवत असेल तर आपण काय करायचं?
अमितने विचारले. अरे अमित, कितीदा सांगितले रे, भूत मालगाडी चालवू शकत नाही. असं काही नाही हो सर, भूतांना कमी लेखू नका. आजकालचे भूतं काळाप्रमाणे टेक्नोसॅव्ही असू शकतात. अरे पण भूतं रात्री असतात, दिवसा नसतात. उगीचच भूत भूत करून बाऊ करू नकोस. सर, मग आतंकवादी असतील का? ते काही सांगता येत नाही, पण हे कमांडोज आहेत ना, ते बघतील त्यांना. सर, पण आपलं काही बरं वाईट होईल का? ए अमित, किती वेड्यासारखा बडबडतोस. सर, एखाद्या वेड्याने आपली गाडी पळवली असेल का? अरे अमित, आता चूप बस, नाहीतर मलाच वेड लागेल. जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहू. इंजिनचा वेग वाढव आणि इंजिनकडे लक्ष दे. मालगाडीचा ठिपका मोठा मोठा होत गेला. मालगाडी नजरेच्या टप्प्यात आली. हुश, पोचलो रे बाबा एकदाची गाडीच्या जवळ. एकदाची आता गाडीत उडी मारली म्हणजे मिळाली. सर, मला भूताची खूपच भीती वाटते आहे. अरे मग राम राम म्हण. सर, पण ते मरा मरा होतं ना, मग आणखीनच भीती वाटते. चुप बस. आता आलो आपण गाडीच्या जवळ. सर्वांनी नीट लक्ष देऊन बघा. कमांडोस, तुम्ही रेडी आहात ना? Yes sir. सारे श्वास रोखून बसले. अखेर तो निर्णायक क्षण आला. इंजिन गाडीच्या लगोलग पोचले. कमांडोजनी गन रोखून गाडीत धाड धाड उड्या घेतल्या आणि रोखून सर्वदूर नीट पाहणी केली. पण गाडीत कुणीच आढळलं नाही. अगदी चिटपाखरूसुद्धा नाही. सर, गाडीत कोणीच नाही. All clear. Sir, मग नक्कीच अदृश्य रूपाने भूत असेल. अमित थरथरत उद्गारला. राम राम राम. अमितचे पुटपुटणे सुरूच. चल अमित, दोर लावलाय, दोराला लोंबकळून गाडीत उडी घे. नाही नाही सर, पहिले तुम्ही, पहिले तुम्ही. ठीक आहे, मी जातो माझ्या पाठीमागून तू ये. अमित, देवाचं नाव घे, डोळे मीट आणि लटक दोराला. सर, डोळे मिटले तर मला दोर कसा दिसेल? बरं, डोळे उघडे ठेव, खाली बघू नकोस. हुश, पोचलो बाबा एकदाचा. अरेच्चा, गाडीत खरंच कोणी नाही. अरे अमित, हे बघ हा रॉड. अरे इंजिन पूर्ण बंद झालंच नव्हतं, त्यामुळेच गाडीला जोराचा धक्का लागताच ते सुरू झालं. ना भूत, ना अतिरेकी, ना वेडा, ही तर सारी गाडीचीच किमया. दुसरं स्टेशन आलं वाटतं. खडखड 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 करीत मालगाडी एकदाची प्लॅटफॉर्मला लागली. दमली भागली पण जिंकलेली मालगाडी प्लॅटफॉर्मवर विसावली आणि पाठीमागून येणाऱ्या एक एक रूपसुंदऱ्यांना गर्वाने हात दाखवून विजय गीत गाऊ लागली. Sayonara sayonara. धन्यवाद मंडळी. आपणास आमची कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.